राष्ट्रीय तपास एजन्सी अर्थात एन आय एने बुधवारी मध्यरात्रीनंतर बीड बायपास परि परिसरातील बीड बायपास परिसरातील एका मदरशावर धाड टाकली. एन आय एच्या पथकाने मदरशाची सुमारे चार तास झडती घेतली आणि गुरुवारी सकाळी साडेसहाच्या सुमारास बावीस वर्षीय तरुणाला चौकशीसाठी ताब्यात घेतले. एटीएसच्या कार्यालयातील त्याची दिवसभर चौकशी सुरू असल्याचे सूत्रांनी सांगितले. एन आय एने काही दिवसांपूर्वी दिल्लीत कारवाई करीत जैश ए मोहम्मद या संघटनेशी संबंधित एकाला अटक केली आहे. अटकेपूर्वी हा दहशतवादी देशभर फिरला होता. कधीकाळी प्रतिबंधित सिमी संघटनेचा तळ म्हणून छत्रपती संभाजीनगर ओळखले जात होते. या शहरात नेहमीच दहशतवाद्यांची उठबस राहिलेली आहे. या पार्श्वभूमीवर शहरात दहशतवाद विरोधी पथकाच्याही अनेक कारवाया झाल्या. आता मागील दीड ते दोन वर्षात केंद्र सरकारच्या अधिपत्याखालील राष्ट्रीय तपास संस्थेने शहरात तिसऱ्यांदा कारवाई केली. तो जिथे जिथे गेला त्या देशभरातील सर्व एकोणीस ठिकाणी एन आय एने बुधवारी रात्री एकाच वेळी धाडी टाकल्या. या छत्रपती संभाजीनगरमधील बीड पाय बायपासलगत असलेल्या एका अरबी मदरशाचा समावेश आहे. सूत्रांनी सांगितले की रात्री एक तीस वाजता एन आय एचे पथक स्थानिक पोलिसांच्या मदतीने या मदरशात गेले.